Amaravati जिल्हा सामान्य रुग्णालय इथं सहा बेडचे I C U विभाग असून एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या वर्षाच्या कालावधीमध्ये तीनशे चौऱ्याऐंशी गंभीर रुग्णांनी उपचार घेतले आहे. यामध्ये सर्वाधिक एकशे शहाण्णव पुरुष रुग्णांची संख्या आहे. I C यूमध्ये भरती झालेल्या अनेक रुग्णांना वाचवण्यात रुग्णालय प्रशासनाला यश आलं आहे.
अमरावतीचे जिल्हा सामान्य रुग्णालय हे एकमेव शासकीय रुग्णालय आहे ज्या ठिकाणी I C C यूची सुविधा आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल होणाऱ्या गंभीर रुग्णांना इरविन रुग्णालयातच दाखल केलं जातं. यात सर्पदंश झालेले, विषारी औषध प्राशन केलेले, अपघातात गंभीर झालेल्या रुग्णांना इथे दाखल करण्यात येतं. त्याचबरोबर जिल्हा स्त्री रुग्णालय या ठिकाणी देखील I C C U सुविधा नाही. त्यामुळे प्रसूती दरम्यान प्रकृती गंभीर झालेल्या मातांना देखील याच I C C U विभागात दाखल करण्यात येतं. जिल्हा रुग्णालय प्रशासनाकडून मिळालेल्या आकडेवारीनुसार I C C U विभागात दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात तीनशे चौऱ्याऐंशी रुग्णांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. यामध्ये एकशे शहाण्णव पुरुष तर एकशे अठ्ठ्याऐंशी महिला रुग्णांची संख्या होती. तर भरती झालेल्या अनेक गंभीर रुग्णांचे प्राण वाचवण्यात रुग्णालय प्रशासनाला यश आलं आहे.